नजरेस नजर मिळत होती, पण शब्द काही फुटत नव्हते. मनातून एकमेकांचे झाले होते, पण कोणीच कोणाला सांगितले नव्हते. पण तो दिवस उजाडला जेव्हा अनुजने गुडघ्यावर बसून आपल्या प्रेमाची कबुली हातात गुलाबाचे फूल देऊन प्रियासमोर केली. प्रिया, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आपण कधी बोललो नाही, पण आपल्या नजरेने मला तुझ्यात गुंतवले. माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील? अनुजच्या ह्या प्रश्नाने तिचे मन नाचू लागले होते, कारण तीही ह्या प्रश्नाची केव्हापासून वाट पाहत होती आणि आज तो दिवस आला होता. पण प्रियाच्या तोंडून एक शब्दही निघत नव्हता. ती फक्त अनुजला पाहत होती. तिला हे स्वप्न आहे की सत्य हेच कळत नव्हते. अनुज गुडघ्यावर तसाच राहून तिच्या उत्तराची वाट पाहत होता. कधी एकदा तिचे उत्तर येते असे त्याला झाले होते. पण प्रियाकडून काहीच प्रतिक्रिया येत नव्हती. हे पाहून अनुजने परत एकदा प्रियाला हाक मारली. तशी प्रिया काहीही न सांगता तिथून निघून गेली. अनुजला तिचे असे जाणे मनाला खटकले, पण त्याने स्वतःला सावरत तिच्या उत्तराची वाट पाहावी असे मनाशी ठरवले. प्रियाही ह्या क्षणाची वाट पाहत होती. मग तिने उत्तर का दिले नाही? काय असेल तिचे उत्तर? असे अनेक प्रश्न अनुजसाठी अनुत्तर राहिले. त्या दिवसाची संध्याकाळ अशीच गेली. दोघेही विचारचक्रात अडकले. इथे अनुजला समजत नव्हते की प्रिया अशी का निघून गेली? आपण चूक तर केली नाही ना तिला विचारून? आणि दुसरीकडे आपल्या अशा वागण्याने अनुज काय समजत असेल? ही गोष्ट तिला सतावत होती. दुसरा दिवस उजाडला. नेहमीप्रमाणे दोघेही कॉलेजला गेले. दुपारच्या वेळी अनुज आपल्या मित्रांसोबत कॅन्टीनमध्ये बसला होता. ते दोघेही वेगवेगळ्या वर्गात शिकत होते, त्यामुळे अनुजची भिरभिरती नजर प्रियाला शोधत होती. तेवढ्यात त्याला प्रिया आपल्या मैत्रिणींबरोबर कॅन्टीनमध्ये शिरताना दिसली. त्याला थोडेसे हायसे वाटले, पण त्याने ठरवले होते आपण मुद्दाम काहीच नाही विचारायचे. त्यामुळे त्याने न पाहिल्यासारखे करून चोरून पाहत होता. प्रिया समोरच्या टेबलवर बसली. तिने एक नजर अनुजवर टाकली. प्रिया कधी एकदा काही सांगते असे अनुजला झाले होते. तेवढ्यात अनुजच्या दिशेने ती येताना त्याला दिसली.
ती येऊन अनुजच्या टेबलसमोर उभी राहिली. तसा अनुजही उभा राहिला. ही आता काय सांगेल ही भीती त्याच्या मनात दाटत होती. तो काही बोलायच्या आत प्रिया म्हणाली, अनुज जरा बाहेर येतोस का? मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. हे ऐकून त्याला अजून भीती वाटू लागली. लगेच हो म्हणत प्रियाच्या मागे गेला. ते दोघे कॅन्टीन बाहेरच्या सोफ्यावर बसले. त्याचा कावराबावरा चेहरा पाहत प्रिया म्हणाली, सॉरी अनुज, मी काल असे निघून जायला नको होते. नाही प्रिया, it's okay. तुझा नकार असेल तर मला वाईट नाही वाटणार, कारण मला वाटते तसेच तुला वाटणे होणार नाही. पण तू काल मला सांगितले असते तर भले बरे झाले असते. It's okay. अरे हो, थांब जरा, माझे म्हणणे तरी ऐकून घे. म्हणजे? अरे एवढे दिवस आपले फक्त डोळे बोलायचे आणि अचानक तू काल मला विचारले तर मला आनंदाचा धक्का नाही का बसणार? ज्या दिवसाची मी एवढे दिवस वाट पाहत होते आणि अचानक असे काही होणे म्हणजे मी गोंधळून गेले की हे स्वप्न आहे की सत्य. म्हणून मी काहीही न सांगता गेले. पण मग मला जाणवले माझे असे जाणे तुला आवडले नसणार, म्हणून मी आज ठरवले की आज तुझ्याशी बोलायचे. अनुज, मीही तुझ्यावर खूप प्रेम करते, माझा होशील का? हे ऐकून अनुज तर सात आसमान उपर गेला. काय, खरंच प्रिया? हो अनुज, मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार करते. दोघेही खूप खुश होते. दोघांची नजर प्रेमात आतंक डुबून गेली होती. एवढ्यात कॅन्टीनमध्ये काचेचा ग्लास पडल्याचा आवाज आला आणि त्याच्या काचा त्याच्यापर्यंत पोचल्या होत्या. हा नेमका अपघात होता की कोणता तरी संकेत? ज्या दिवसापासून त्यांनी आपले प्रेम एकमेकांना व्यक्त केले त्या दिवसापासून ते दोघे सोबत दिसू लागले. सोबत चालणे, वाट पाहणे, काळजी घेणे हे चालू होते. त्यांची जोडीही खुलून दिसायची. पण ह्या सर्वांचा त्यांनी अभ्यासावर परिणाम होऊ दिला नाही. सोबत अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवायचे. त्यांचे हे अनोखे प्रेम पाहून अनुप्रिया म्हणजेच अनुजची प्रिया आणि प्रियाचा अनुज ही जोडी कॉलेजमध्ये प्रसिद्ध झाली.
असेच दिवस जात होते आणि त्यांचे नातेही बहरत होते. एकमेकांच्या सहवासातला प्रत्येक क्षण टिपत ते पुढे जात होते. पण त्यांच्या नात्याची खबर त्यांच्या घरातल्यांना नव्हती. पण कॉलेजमध्ये अनुप्रिया म्हणजे प्रेमाची दोन पाखरे म्हणजे लव्ह बर्ड्स म्हणून प्रचित होते. अशीच कॉलेजची वर्ष सरली आणि शेवटच्या वर्षाचा निरोप समारंभाचा दिवस उजाडला. दोघेही सोबत उपस्थित होते, पण त्याचा चेहरा आज उतरलेला होता. कारणही तसेच होते. ह्यापुढे त्यांना सोबत खूप वेळ घालवणे मिळणार नव्हते. कॉलेजचा समारंभ संपला आणि दोघेही नेहमीप्रमाणे कॅन्टीनबाहेर असलेल्या सोफ्यावर बसले. अनुज निराश होऊन म्हणू लागला, हा दिवस एवढ्या लवकर येईल ह्याचा मी विचार केला नव्हता आणि आज आला देखील. हो ना अनुज, आता आपले भेटणे कमी होणार. हो, पण आपले प्रेम नाही आणि आपण आठवड्यातून एकदा भेटायचं. हो नक्की. पण अनुज, आपण किती दिवस असे लपत छपत भेटणार? घरातल्यांना आपण कधी सांगूया? तेही बरोबर आहे तुझं, पण तू काळजी करू नकोस. मला चांगली नोकरी मिळाली की मी स्वतः तुझ्या घरी तुझा हात मागण्यासाठी येईन. खरंच अनुज? हो प्रिया, त्यासाठी आपल्याला चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवून चांगली नोकरी मिळवावी लागेल. मग करू आपण सुखी संसार. खरंच अनुज, तुझे विचार किती चांगले आहे. हो का प्रिया राणी, मग नोकरी नसताना मला तुझे आई बाबा तुझा हात देतील? नाही ना. खरं आहे तुझं. मी किती नशीबवान आहे तुझ्यासारखी साथ मिळून. हो का? दोघेही हसू लागतात. एवढ्यात प्रिया आपल्या डोळ्याला हात लावत म्हणाली, अनुज, माझा डावा डोळा फडफडतो आणि असे म्हणतात की काही वाईट होणार असेल तर. प्रिया, वेडी झालीस का तू? असल्यावर विश्वास ठेवतेस काहीही. पण खरंच काही वाईट होणार आहे? निरोप समारंभ संपन्न झाला. परीक्षाही झाली. दोघेही चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण झाले. आता ते दोघे नोकरीच्या शोधात लागले. दोघेही हुशार असल्याने दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी पण चांगली नोकरी मिळाली. असेच दिवस जात होते. ते दोघेही आठवड्यातून एकदा भेटत होते. अशाच एका भेटीत अनुजने प्रियाला एक ऑफर सांगितली. ऐकून प्रिया थोडी भावूक झाली, पण ह्या ऑफरने जर अनुजचे भवितव्य उज्ज्वल होणार असेल तर तो दुरावा सहन करण्यास ती तयार होती.
प्रिया, नाही यार, दोन वर्ष दूर राहणे मनाला पटत नाही. हे बघ अनुज, मलाही तुझ्यापासून दूर राहणं कुठे जमणार आहे. पण आपण भावनिक न होता भविष्याच्या दृष्टीने विचार करायला हवा. बरोबर आहे तुझं. एवढी चांगली संधी सोडणं परवडणार नाही आपल्याला. मी जाईन अमेरिकेला नोकरीसाठी, पण दोन वर्ष दुरावा राहील. हो, पण आपण थोडेच दूर आहोत, आपण तर मनाने जवळ आहोत, मग कशाची चिंता? खरं बोललीस तू. दोन वर्ष काय अशीच जातील आणि मी तुला न चुकता दररोज फोन करेल. हो, आणि मीही तुझ्या फोनची वाट पाहीन. पण त्यापूर्वी मला एक महत्त्वाचे काम करायचे आहे. म्हणजे? अगं तुझा हात नको का मागायला अमेरिकेत जाण्यापूर्वी? मी तुझ्या आईबाबांशी बोलेन आणि मी दोन वर्षांनी परत आलो की आपण लग्न करू. मग काय, तिथली सोय पाहून तुला पण घेऊन जाईन. खरंच? हो, मग आपला सुखी संसार सुरू होईल. अनुज, हे एवढे ऐकून भारी वाटते ना? हो ना. मग प्रत्यक्षात काय करशील? हो रे अनुज. त्यापूर्वी तुझ्या आईबाबांना सांगायला नको. एवढ्यात अनुज शिंकतो. काय म्हणत होतास आईबाबांना? अगं तुझा हात हातात द्या म्हणून. आणि दोघेही भविष्याच्या स्वप्नात रंगून जातात. पण हे भविष्य खरंच रंगीत असणार का? सकाळची वेळ. दरवाजाची बेल वाजली. दरवाजा उघडण्यात आला. नमस्कार काकू, मी अनुज सारंगधर, प्रियाचा मित्र. पण प्रिया घरात नाही, ती ऑफिसमध्ये गेली आहे. संध्याकाळी भेटेल. नाही, मला माहीत आहे, पण माझं काम तुमच्याकडे म्हणजे प्रियाच्या आईबाबांकडे आहे. मी आत येऊ शकतो? आमच्याकडे? हो ये. प्रियाचे बाबा पेपर वाचत बसले होते. प्रियाच्या आईने त्यांना हाक मारली. अहो, प्रियाचा मित्र आला आहे आपल्याकडे, काम आहे म्हणतो. नमस्कार काका. बस. काय काम आहे आणि तेही आमच्याकडे? काकू तुम्ही बसा.
काका, मी प्रियाला मागणी घालायला आलो आहे. काय? काका काकू, गेली पाच वर्ष आम्ही नात्यात आहोत. काय? हो, आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. आमच्या नात्याबद्दल तुम्हाला मला चांगली नोकरी मिळाली की सांगू असे ठरवले, म्हणून आज मी तुम्हाला प्रियाचा हात मागण्यासाठी आलो आहे. मी प्रियावर खूप प्रेम करतो आणि तिला नेहमी खुश ठेवीन. मी इथल्या एका कंपनीत काम करत आहे आणि मला अमेरिकेत नोकरीची संधी आली आहे आणि पुढच्या महिन्यात मी जाणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगण्याचे ठरवले. आणि हो, मी अमेरिकेतून दोन वर्षांनी आल्यावर प्रियाशी लग्न करणार आणि तिथल्या सुखसोयी पाहून तिला पण घेऊन जाणार. फक्त तुम्ही तुमच्या प्रियाचा हात मला जन्मभरासाठी द्या. प्रियाचे बाबा सगळे निमूटपणे ऐकत होते. अनुजचे म्हणणे संपताच त्यांनी त्याला पाहत म्हटले, वा, म्हणजे तुम्ही सगळे ठरवून मोकळे झालात. आम्हाला फक्त औपचारिकता. नाही काका, तसे नव्हे. आम्ही हे पूर्वी सांगितले असते तर अभ्यास सोडून हे काय करता हा प्रश्न उभा केला गेला असता आणि तो प्रश्नही बरोबर आहे. पण आम्ही आमच्या अभ्यासावर कोणताही परिणाम करून घेतला नाही आणि मी कमवता नसताना तुमच्या मुलीचा हात मागणे माझ्या मनाला पटले नाही. पण ह्यापुढे तुमच्या आणि माझ्या आईबाबांच्या परवानगीने सगळे होईल. तुला माहीत आहे ना, प्रिया आमची एकुलती एक मुलगी. तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले आहे आणि आ कोण तू ओळख ना पाळख आणि येऊन प्रियाचा हात मागतोस. आणि तुला काय वाटतं मी सहज देईन? प्रियाला विचारल्याशिवाय, तुझी विचारपूस केल्याशिवाय मी कोणताही निर्णय सांगू शकत नाही. प्रेम वगैरे ठीक आहे, लग्न काही भातुकलीचा खेळ नाही जो आज मांडला उद्या संपला. नाही, मला तुमच्या सर्व गोष्टी मान्य आहेत. एक बाप म्हणून तुम्हाला जी चौकशी करायची ती करा. मी फक्त एवढेच सांगेन, प्रियाला मी नेहमी सुखी ठेवीन. येतो मी. काय असेल प्रियाच्या बाबांचा निर्णय? अचानकपणे हे गुपित समोर आल्याने ते प्रियाला कसे सामोरे जातील?
अनुजने प्रियाला प्रियाच्या घरी घडलेला प्रसंग सांगितला. प्रियाला थोडी भीती वाटू लागली, कारण तिला माहीत होते आता हजार प्रश्नांची उत्तरे तिला द्यावी लागणार आहे. ऑफिसमधून स्वतःला सावरत ती घरी पोहोचली. आईबाबा सोफ्यावर बसले होते. त्यांची नजर चुकवत ती आपल्या खोलीत गेली. हातपाय धुवून चहा घेतला, पण आज नेहमीप्रमाणे फ्रेश वाटणार नाही. चहा तिला आज कंटाळवाणा वाटला. एवढ्यात बाबांची हाक आली आणि ती हॉलमध्ये येऊन उभी राहिली. बस बेटा, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. प्रिया आईबाबांसमोर खुर्चीत बसली. बेटा, आज सकाळी काय घडलं याची जाणीव असेल तुला. अनुज ओळखतेस ना तू त्याला? हो बाबा. मागणी घालायला आला होता. पाच वर्ष प्रेम आहे म्हणे तुमचं. हो बाबा. मग काय, तुम्ही तर सगळं ठरवून टाकलं आहे. तू कधी मोठी झालीस हे आम्हाला कळलेच नाही की तू तुझ्या जन्मभराचा साथीदारही निवडलास आणि आम्हाला त्याची भनकही नाही लागली. आणि आज तर तो इथे आला सरळ तुझा हात मागायला. हे सर्व तुम्ही तुमचं ठरवलं, मग आमची कसली परवानगी हवी? तुम्हाला तो येणार हे तुला माहीत होते, मग तू आम्हाला जरा तरी जाणीव करून का दिली नाही की तू एवढी मोठी झाली म्हणून तुझ्या आयुष्याशी आमचं काही देणं घेणं नाही? बाबांच्या अशा बोलण्याने प्रिया भावूक झाली. तिच्या डोळ्यांत पाणी आले. ते पुसत ती म्हणाली, बाबा, मी तुमचा राग समजू शकते, पण मला वाटले की अनुजने तुम्हाला समोरासमोर सांगितलं तर बरं होईल. बाबा, अनुज खूप चांगला मुलगा आहे आणि तो मला सुखात ठेवेल. तो अमेरिकेला जात आहे आणि दोन वर्षांनी येणार आणि तुझ्याशी लग्न करा असेच ठरले ना तुमचे? हो बाबा, आणि अनुज आपल्या शब्दांशी ठाम राहणार आहे. पण ह्या दोन वर्षात जर त्याने तिथेच आपला संसार सुरू केला तर? कित्येक असे परदेशी कामानिमित्त गेलेले परत आलेच नाही, अशा घटना आहेत. असतीलही बाबा, मी नाही म्हणत नाही, पण अनुज त्यातला नाही. तो संसार करेल तर माझ्याशीच. बाबा, माझा त्याच्यावर खूप विश्वास आहे. प्रिया, एवढा आंधळा विश्वास बरा नव्हे. नाही बाबा, अनुजमध्ये नावं ठेवण्यासारखं काहीच नाही.
आता मी काय बोलू? तू तर त्याची वकिली करत आहेस. बाबा, तो खरंच चांगला आहे आणि मी लग्न करेन तर अनुजशीच. तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे, पण हे बघ प्रिया, तू आमची एकुलती एक मुलगी आहेस. मी त्या मुलाबद्दल स्वतः विचारपूस केल्याशिवाय माझा निर्णय सांगू शकत नाही. पण बाबा, तो खरंच चांगला आहे. तो तुझ्या नजरेत. माझी परवानगी हवीच असेल तर मला वेळ दे. मी माझा निर्णय सांगेन आणि हो, नको असेल तर तुला हवे ते तू कर. बाबा, असे नका ना बोलू. अहो, मी तुम्हाला दुःख देऊन असे काहीतरी करेन का? माझी इच्छा एकच आहे की तुम्ही तुमच्या हातांनी मला अनुजच्या घरी म्हणजे माझ्या सासरी पाठवणी करायला हवी. काय असेल बाबांचा निर्णय? होईल का आई बाबांच्या हातून अनुजच्या घरी प्रियाची पाठवणी? जेव्हापासून अनुजचे घरी कळले होते प्रिया थोडी गप्पच होती. काय होईल, बाबांचा काय निर्णय असेल ह्याच विचारात ती गुरफटलेली. अशाच एका संध्याकाळी ती ऑफिसमधून आली आणि सरळ आपल्या रूममध्ये गेली. आई बाबा दोघेही टी व्ही पाहत होते. तिने चहा घेतला. पण आज आई बाबा काय सांगतील आपला निर्णय ह्याच विचारात ती होती. तसे अनुजबद्दल वाईट असे काहीच नव्हते, पण एक आई वडील म्हणून आपल्या मुलीचा हात देताना आपले बाबा एक कसूरही सोडणार नाही याची तिला जाणीव होती. आईने प्रियाला हाक मारली तशी ती बाहेर आली. बाबांनी तिच्याकडे पाहिले. काय प्रिया, हल्ली तुझा चेहरा उतरलेला असतो. नाही बाबा, काही नाही. बस, मला तुला काही सांगायचे आहे. हे ऐकताच प्रियाला धडकी भरली. बाबा काय सांगतील आणि काय नाही. नाही म्हटले तर आईबाबांचे मन दुखवण्याची हिंमत तिच्यात नव्हती. ती विचारात गढून गेली. प्रिया, बाबा काय म्हणतायत बघ. हा आई, हा बाबा. शांतपणे सर्व ऐकून घे. मी तुला निर्णय घ्यायला वेळ दिला होता, बरोबर? हो बाबा. हे बघ, आजपर्यंत तुझे मन आम्ही कधीच दुखावले नाही. तुझे सुख हेच आमचे सुख आम्ही मानत आलो आणि तुझ्याशिवाय आम्हाला आहेच कोण? पण हा तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. ह्यामध्ये भावनिक न होता अचूक निर्णय घेणे योग्य आहे.
त्यासाठी मी स्वतःला वेळ दिला होता, जेणेकरून आम्ही एका अचूक निर्णयावर येऊन तुला आमचा निर्णय सांगू. मग काय निर्णय आहे आई बाबा? बेटा, अनुजबद्दल मी विचारपूस केली आहे. तशी काही वाईट गोष्ट त्याच्याबद्दल ऐकायला आली नाही. हे ऐकताच प्रियाचा चेहरा खुलला. बाबा, सांगितलं होतं ना मी की तो चांगला आहे म्हणून. अगं हो प्रिया, बाबा काय म्हणतात ते ऐक तरी. आईने असे म्हणता ती जरा गप्प झाली. हे बघ प्रिया, मी आणि तुझे बाबा तुझे सुखच पाहत आहोत. लग्न म्हणजे खेळ नाही. एकदा कोणाच्या नावाने मंगळसूत्र गळ्यात घातलं ना की एक जबाबदारी वाढते. तू कोणाची तरी अर्धांगिनी होतेस. एका माणसाबरोबर आयुष्य घालवणं म्हणजे खायचं काम नाही. साथ जर चांगली असेल तर तो प्रवास सुखकर होतो, नाहीतर मन मारून खडतर. त्यात ह्या सगळ्यातून काडीमोड केला तरी खूप प्रश्न उभे राहतात. त्यामुळे हा निर्णय विचार करूनच करायला हवा. हो आई. तिने बाबांकडे पाहताच बाबांनी सुरुवात केली. तर प्रिया, तुझे सुख तेच आमचे सुख. त्यामुळे आम्ही दोघांनी तुझ्या नात्याला मान्यता दिली आहे. अपेक्षा एवढीच आहे की आम्ही आमच्या काळजाचा तुकडा अनुजला सोपवत आहोत, त्याने त्याची चांगली जपवणूक करावी. आणि आई बाबा दोघांच्या डोळ्यात पाणी आले. दोघांना रडताना पाहून प्रियाही स्वतःला रोखू शकली नाही. ती दोघांचे डोळे पुसत म्हणाली, तुम्ही निश्चिंत राहा. अनुज मला नेहमी सुखात ठेवेल. आता हसा पाहू. काय रडता? आत्ताच काही मी जात नाही, अजून दोन वर्ष आहेत. आणि तिघेही हसू लागले. एवढ्यात प्रियाची आई म्हणाली, अरे तुम्हाला कसला वास येतो का करपल्यासारखा? प्रिया पळत किचनमध्ये गेली. अगं आई, गॅसवर मी ठेवलेले दूध करपून गेले. प्रियाच्या दुधासारख्या आयुष्यात अनुजचा होकार मिळताच साखर पडली, पण करपलेल्या दुधाचं काय?